अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये आता वाक्युद्ध सुरू आहे. या सगळ्या प्रकारावर दानवेंना सत्तारांचे प्रतिउत्तर दिलंय. बघूया.
कार्यक्रमाचा मुख्यमंत्री महोदय आले तर सर्व नेते यायला पाहिजे. सर्व नेत्यांचा मी स्वागत करतोय. काही काही हे जे कालचा कार्यक्रम जो होता तो शासकीय कार्यक्रम होता, कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण ह्या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने सात किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती. त्याच्या पुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, मी काही बोलावं तुम्हाला तशी नाही, पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लोडला सुरुवात झाला, त्याचा मला आनंद आहे.
मात्र अतुल सावे म्हणतायत, मंत्री अतुल सावे म्हणतायत की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं, फोन केला, म्हणतायत की जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे.
एक लक्षात घ्या, जिल्हा जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं. तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं.
रावसाहेब दानवे असं म्हणतात की अब्दुल सत्तार हे सिल्लोड आणि जालनामध्ये मराठा संपवतात.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का सत्तार साहेब?
आता मी कोणाला, मला वाटतं त्यांना त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे. आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या, बाकीचं मला काही माहित नाही.
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का?
मराठा समाजाचा मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी तीस दिवस, तुम्हाला माहित नसेल की तुमच्या कॅमेरेमध्ये त्यावेळची असेल आठवण तर तीही दाखवा का मराठा समाजासाठी पहिला मी आमदार आहे का या ठिकाणी तीस दिवस उपोषणाला बसलो होतो. हरिभाऊ बागडे त्यावेळेस maharashtra विधानसभेचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी मला लेखी पत्र दिल्यानंतरच आम्ही उपोषण सोडलं. मग इतका केल्यानंतर बी काही लोकांचा समाधान होत नसेल तर त्याला नाही इलाज
आचार
घोषणा केली की लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही शंभर रुपये टाकणार आहात. सिल्लोडची एकंदरीत जर आपण महिलांची संख्या पाहिली तर मतदारांची संख्या साधारणपणे साडेतीन लाख आहे, म्हणजे सगळ्या साधारणपणे तीन लाख जर महिला धरल्या तर साधारण पासष्टच्या पुढच्या जर आपण मायनस केल्या तर समजा एक लाख महिलांना तुम्ही मदत करणार.
आहे. तीन लाख सत्तर हजार करेक्ट.
शंभर रुपये म्हटलं तर एक लाख महिन्याला एक कोटी रुपये होतात. एक कोटी व्हाईट मनी तुम्हाला जमा करावं लागणार आहे. याबद्दल तुमचं काय मत?
मी एखादी माझी प्रॉपर्टी विकून ते यासाठी बोलू लागलो,
विषय.
तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना, मी यासाठी बोलू लागलो का त्याच्यामध्ये जे नियम असे आहेत का झिरो बॅलन्स मध्ये आपण खाते उघडण्याचं सांगितलं आणि झिरो बॅलन्स त्याच्यामध्ये असला त्या बहिणीच्या अकाउंटवर शासनाचे तीन तीन हजार रुपये जाणार नाही शासनाचे. तर त्यांच्याकडे ज्याच्याकडे शंभर रुपये नाही, ज्याच्याकडे शंभर रुपये अकाउंटमध्ये आहे त्याला वेल अँड गुड, त्याला द्यायची गरज नाही. पण ज्यांना झिरो बॅलन्स मध्ये आपण अकाउंट उघडले त्यांच्यासाठी माझ्या मतदारसंघामधल्या एखाद्या बहिणीकडे शंभर रुपये बी नसेल तर मी बी त्यांचा भाऊ आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सामान्य माणसाच्या गरिबाच्या त्या बहिणीपर्यंत मुख्यमंत्री महोदयाची लाडली बहीण आहे, तर त्या बहिणीची थोडा खारीचा वाटा मी सेवा केली तर मी निश्चित तुम्हाला त्यामधला एक नंबरचा व्यवहाराचा प्रमाणपत्रही दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये देईल.
सत्तार साहेब, सत्तार साहेब, हे एक महिन्यात एक महिन्यात सहाशे साठ कोटी रुपये कसे खर्च करणार एक दीड महिन्यामध्ये?
लाडक्या भावासाठी काय?
एक दीड महिन्यामध्ये
मी पूर्ण पूर्ण ब्राह्मण समाजाच्या बहिणींना बांधवांना भेटल्याशिवाय जाणार नाही.
सत्तार साहेब, एक एक दीड एक दीड महिन्यामध्ये सत्तार साहेब एक दीड महिन्यामध्ये सहाशे साठ कोटी रुपये कसे खर्च करणार?
खर्च एक ते दीड महिन्यात खर्च कसा खर्च कसा करणार?
अरे तुम्ही एक लक्षात घ्या, आज आपल्याकडे लक्षात घ्या, आमच्याकडून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यायचं आहे. संबंधित ज्या काही खात्याचे प्रमुख आहेत त्यांना एकदा मंजुरी मिळाली तर ते त्या पद्धतीने खर्च करतात. जिल्हा परिषदला दोन वर्षापर्यंत ते पैसे खर्च करता येतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. आणि बाकीचे जे आहे हॉस्पिटल आहे, आपला घाटी हॉस्पिटल आहे, तिथे औषध खरेदी करायचं असेल, त्या ठिकाणी मशिनरी द्यायचं असेल, आम्ही पहिलेच बोललो मी का माझ्या या वेळेस मी पहिलं प्राधान्य जे शिक्षण आणि आरोग्य याला मोठ्या प्रमाणावर देता येईल आणि बाकीच्या बी ज्या योजना आहे त्या योजनेची अंमलबजावणी आता आपल्याला किती दिवस मिळाले, मला तुम्हाला गॅरंटीने सांगतो का शंभर टक्के हा निधी खर्च करण्यासाठी ज्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलची किंवा मंजुरीची गरज आहे ते तात्काळ या पंधरा दिवसाच्या आत केला जाईल.
हा, धन्यवाद.